एक आशिके हम दो
सांग की गण्या.
ते असेल गाण्याला ते म्हणता यायला मोरा तर त्याला आपण बोलतो मग गाणं परत तिथं गाणं
आने ना पाए.
हो माहिती आहे.
पप्पाला ऐकायची गाणी असली
काय
सकाळची नाही नाही तिच्या बाबा
पप्पाची गाणी वेगळी होती. काहीच होती.
मग होती की नाही पप्पांची गाणी? अगं मी झोपेत असायचो ना, पण गाणी कानाने ऐकायचो मी, कळलं का? किती पण बारका असू दे मी, हा झोपेत असून गाणी ऐकायचो मी पप्पांची.
ऐक.
नाही नाही तिच्या जलवावर लावायची सकाळ सकाळ 8 वाजता हे अशी गाणी शॉपला जाण्याच्या आधी जरा मूड फ्रेश होऊन जायचे.
काय लावायचे?
खाऊ दे.
खा की मग.
चटणी दाखव.
कारळाची चटणी, भात, चपाती.
नाही आपण फादर असतं कसलं खुश झालं असतं मी काम करतो म्हणजे.
हा ना, आपल्याला तवा कळलं नाही.
येणार येणार पण
तवा काम करू लागितलं असतं किती किती तर उड्या घेतल्या असत्या पप्पाने.
म्हणून हे काल रडले दुर्गा पैसे लगेच येणार.
हम्म. हा.
तुला लय टेन्शन असतं. तुम्ही माझ्यात उडवू नका तुझ्याविषयी.
हाय सर्वांना. गाण्या बघा काय लिहित बसलाय. गाणे ऐकत फिदा झालाय गाण्या.
दुर्गा विषय मजा उडवू नका. करा ते परत या.
आता माझी घेतली ना,
आ
काय काय घेते, काय घेते म्हणणार माझ्या
मजा घेते म्हणतो, बघितलं का आता?
बावळट
बावळटच आहे तर. अभ्यासू मुलगा.
जा ना.
जा ना, काय कुठं जाऊ?
सर
निर्लज्ज.
फेकून मारेन. तोंड बंद करा.
काय म्हणली?
ताट हाय असं फेकून मारेन.
गाण्याला ना
कुठं मारशील?
डोक्यात.
डोक्यात.
तिथं नाही लागायचं.
कुठं लागल मग तुला?
सुधरत नाही कशी काय माहित.
तुला कसं काय कळलं रे? आणि कवापासून कळलं?
जाऊन घ्या तिकडे.
आ, काय बोललास? सज्जन मुलगा अभ्यासाच्या शाळेच्या टायमिंगला लहानपणी अभ्यास नाही केला आणि आता अभ्यास करायला लागलाय. आता लय अभ्यासाला ताकद आली त्याला.
तुझ्या सासू सासऱ्यांनी दिलं का मला? नाही, बरोबर आहे का नाही?
ताकद आली त्याला लय. दमला गडी दोन पेज लिहून. अरे काय
महेंद्रसिंग धोनी बनायचं मला, केस नाही का?
सारखं महेंद्रसिंग धोनी, बिट्टूचा पप्पा बन. पप्पा आणि केस वाढवायची बिट्टूच्या पण.
अरे काय लाजाकट बोलती ती, तिला अर्थ पण कळत नाही ती काय बोलती.
अरे बिट्टूच्या पप्पा आणि म्हणजे केस वाढव तशी रे.
बिट्टूच्या पप्पांसारखं बन म्हण, बिट्टूचा पप्पा बन काय
हा तेच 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 तेच.
ते तिला ना मेंदूच नाही.
लाईट कोणी लावली? लाईट कोणी लावली? आवाज कमी कर.
का कर कर कर
हा का
अरे देवा, बसा मग तिकडं रूम खाली करा मग.
कर.
का तुझी मायला मोकाली मावशीला काहीच तकलीफ नाही, हिचं काय
करा मग रूम खाली.
आपण दुसरीकडे जायचं, लांब जायचं.
मग बसा मग रूम खाली कर. कुठं लांब जाणार?
जंगलात जाईल.
नातेवाईकाला पत्ता कुठल्या द्यायचा नाही.
हा बरं.
मी मेले तिथं आलं नाही पाहिजे.
हा बरं. काय वाडी वय.
खरंच गण्या, सांगायचं नाही कुणाला.
धन्य आहे.
हम्म. धन्य धन्य.
वडापाव खायचा इथं मला जीव जायला लागलाय वडापाव मुळे.
इकडे मी जीव घेतो.
वडापाव खा वाटायला लागलाय राव. चांगला कसा माई वडेवाल्याचा वडापाव एकदम बेस्ट. कोणा कोणाला आवडतो वडापाव?
गुळांचा जरा जा, गुळांचा गुळांचा जरा.
मी नाही आणणार बाबा मम्मी गुळबीळ. तुला काय होतं ग गुळबीळ घ्यायला? मी नाही आणणार, मला कंटाळा आलाय, मी काम करून आले. नंतर मग हात धु आणि नंतर मग गुळ फीळ काय साखर वाकर.
नाही तर गरम कर. जा घे तिकडं गरम.
आईला हिने मम्मी काहीच काम केलं नाही, माझ्याच पोरांना काम लावली तिने.
अय शुतेगिरी,
सकाळी फक्त काम केलंय, ते पण थोडस, एक दोन एक तास, एक तास पण नसेल
हा.
लाज वाटते का तुला?
लगेच.
3000 जॉब मारलेत मी.
माझ्या पोराला काय म्हणते नाही का, अरविंद ये काम करेगा? मग माझ्या पोरांनी माझे काम सोडायची, यांचीच कामं धरायची.
ए तुझी पोर
बघ की त्याची पोर आहेत.
म्हणजे माझी काम कर, म्हणजे माझी काम माझे काम सोडायची, हिचीच कामं धरायची माझ्या पोरांनी.
गण्या सकाळपासून मी करत होते.
दुसरं पण पोरग त्यालाच लावलं.
त्याला त्याला कामच नव्हतं, त्याला कोण काय करणार? मम्मीच म्हणली लाव.
मी माझं
जास्त लावू नको, पहिलं चांगलं होतं ते बदल.
पहिली बार आणि दुसरी बार तिथं पण.
पहिली बार आणि दुसरी बार गाणी बघ की कसली.
पहिलं होतं गाणं.
पहिली पहिली बार आणि दुसरी दुसरी बार.
पहिलं चांगलं.
शायनिंग मारायला लागलाय मोकर.
जा का आणून दे बाळा. मला गोळा.
आपण कोण?
हा.
ओळखत नाही.
नाही ओळखत.
बघ गण्या, अक्षरश तो आय असून तुला ओळख नाही बघ.
भाव, आता तुला मी ओळखते.
हा, ओळख.
उद्या उद्या बराबर तुला ओळखते.
ओळखतीस? उद्या कशी?
बघ ना आता.
आता बघा बाई तुमच्या मनाने आपल्याला काय करायचं.
पोट लवकर आणून दे, पोट भरत नाही गोड गोड खाल्ल्याशिवाय. लवकर आण.
तू एक कुठल्या जमान्यातली आहे ग, गोड खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही.
हं? नाही भरत नाही गोड. गोड खावं वाटतं.
हो मेरा दिल था अकेला, तूने खेली सब खेला, तेरी याद में जागू रात भर, बाजीगर ओ
आणि
जागतो की रात्री 2 वाजेपर्यंत जागतो, दिवसभर पण जागतो.
बाजीगर. रात्री 2 वाजता येतो, 3 वाजेपर्यंत जागतो, मग झोपतो, 8 वाजता उठतो आणि शॉपला जातो. मग नंतर झोपतच नाही, मग काम करतो हा पुस्तक.
गुळ आणून दे, गुळ आणून दे.
काय एवढं लावलंय गण्या. बघ आता चालण्याची स्टाईल बघ.
संडास लागला.
नालायक.
कसला शब्द बनवून.
बुधिरी.
बघ आता काय लावून बाजे.
बाजीगर लावलं त्याने. झालं का सर्वांचं जेवण? मम्मीचं जेवण चाललेलं आहे.
भाऊ का आणखी रे.
काय झालं ग मम्मी, काय व्हायब्रेट झालं?
काय असं? आणखी रे
झालं का सर्वांचं जेवण?
गण्या. पोरं काय ऐकतच नाही, काय याला ना.
ए या ना लवकर.
ये गे बाळा. अरे ये गे पागल.
आला आई दुसरा शर्ट.
आता काय करा, भडक द्यायचे कसे कपडे धुवायचे?
हाताने कशी धुता येतात तुला?
मोडला हात आता.
मोडलं त्याच मोडल्या हाताने खाती कशी काय चाटून चाटून बोट पार.
हम्म. खाता येत, खायला येतंय, कपडे धुवायला नाही येत.
आईच्या गावात हा भात कुठून आणला?
नवीन केला, नवीन भात केला.
चोरटे.
<laughs> काय रे, तुला माहित नाही का?
शिट्ट्या झाल्या तरी त्याला माहित नाही. <laughs>
झोपेत होतं का काय काय ते?
कानात कड.
हा.
त्याचा परिणाम झाला त्याला.
हम्म.
गुळ कशी खाते बघा.
खाऊ दे गुळ.
1 किलो खाल्ला.
काय?
गुळ.
स्वप्नाली स्वामी, हाय ताई.
1 किलो गुळ खाल्ला बघ.
आई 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 आई.
आई.
माझ्याकडून आई.
म्हणतोय.
मला माझ्याकडून हे घेतली, परमिशन घेतलीस का तुम्हाला घेताना व्हिडिओ मध्ये? चल चल.
मजा करायचं.
सांग.
स्वप्नाली.
हे गाणं हे कडवं ऐकलं ना, लय
नाश्ता घाल.
स्वप्नाली नाही, स्वप्नाली आहे.
मला असं होतं माहिती का, असं भरून येतं.
काय?
ओके ताई.
हे कडवं ऐकलं की असं भरून येतं नाही का?
काय?
स्वप्नील आहे, स्वप्नील.
त्याच्यावर खाल ना दगड.
ओके ओके दादा, सॉरी सॉरी.
दगड.
हाय, कशा आहात?
जर मैं बनी थी तू मेरे सपनों की रानी, याद रखेगी
गण्या, काय होतंय तुला? स्वप्नील, नो प्रॉब्लेम. ओके दादा, thank you.
अपनी वफा की कहानी.
डान्स कर, डान्स डान्स.
हो,
बघ आता गाण्याचा आवाज. <laughs> अभ्यासाच्या वेळेस अभ्यास नाही केला, आता अभ्यास करतोय.
किसी मोड़ पर. मग त्यांचं आम्ही म्हणतात मेन्स आणि तुम्हाला म्हणतात वुमेन्स,
Welcome sister, thank you दादा.
वुमेन्स म्हणजे काय?
बायका.
काय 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 केलं गण्या?
म्हणजे काय? काय?
थांबायली उदे.
हं?
झालं जेवण?
येड्या. येडा कोण?
कोण आहे हे? हा माझा भाऊ आहे गणेश.
खूप सुंदर आणि खूप छान.
स्वतःच म्हणतोय.
स्वतःच म्हणून घेतो.
दुसरी म्हणत नाही म्हणून.
दुसरे मला नाही.
स्वतःच म्हणून घेतोय.
सुंदर म्हणजे हँडसम बरं का, नाहीतर बायांमध्ये मला
हँडसम कसा जिपरा.
महेंद्र सिंग धोनी.
हा, महेंद्र सिंग.
कोण आहे?
हा ना आता ह्याला
हे नाही का?
केस तर किती वाढवलेत.
बस बस बस. शायनिंग शायनिंग करतोय ते. हम्म.
इम्प्रूव्हमेंट.
अभ्यासू मुलगा.
हम्म. डान्स कर का ना?
स्वीट बंद झालं का ग राकेश स्वीट?
का?
काय, तुझा भाऊ आहे ना? नको ग ताई, तुझा भाऊ आहे ना. हो दादा.
हम्म.
<laughs>
काय?
बोलो ना क्या कह रहा है, पास आ बता दूं ना बाबा डर लग रहा
केस हलवून दाखवतो.
तुषार दादा,
है.
मोठ्यानं म्हण
भाऊ स्टडी करतोय राव खूप. हो दादा, बघा ना, स्टडी खूपच करतोय.
गाणं.
<laughs> गाणी लावून स्टडी चालली.
मुझको गलत ना समझना.
<laughs> गाणी लावून स्टडी चालली त्याची. बघा ना.
भाऊ, इंजिनिअरिंग लाईफ आहे. इंजिनिअरिंग लाईन म्हणजे झंड असते, झंड.
नको ना.
तो इंजिनियर जर असेल ना, त्याला माहिती
हा.
इंजिनिअरिंगचं.
इंजिनिअरिंगचे UPSC select next exam.
म्हणजे
<laughs>
गाणं म्हण.
नाही रे, बरबाद होईल ना अख्खा महाराष्ट्र माझ्यामुळे. मी UPS झालो की MPSC UPS करतो.
अरे युपीएस आहे काय?
गाण्या याडाय, गाण्या लय डोकं खातो.
गाणं म्हण, गाणं गाणं.
आवाज कमी करणार गणेशा.
तेरी याद में माझी मर्जी, जा घराच्या बाहेर, तुला ऐकायचं नसेल तर.
स्वप्नील स्वामी, तुम्ही कुठे आहे?
ऐ,
दादा, मी पुण्यात आहे. तुम्ही कुठून बोलताय?
ते त्यांच्या घरातून बोलतात, ते ते त्यांच्या घरातून बोलतात.
रोहित आला का बघ. वाटतंय रोहित आला.
त्या बिचाऱ्याला नको त्रास देऊ. ऐ, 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 माझ्या लेकराला त्रास देऊ नको.
रोहित बिचारा नाही आला. नाही आला. पोरं बॅट बॉल खेळायला लागलेत. तुषार पुणेरी वडाळे स्वामी, मी पण पुण्यामध्ये आहे. दादा, कुठून बोलताय पुण्यामधून?
काय ग? आलं.
नाही आला अजून, येईल थोड्या वेळाने.
बाळा, चांगलं गाणं म्हण, चांगलं.
मी काय तर गायला बसलोय.
अरे
दादा, पुण्यामधून कुठून बोलताय?
दीवाना दिल दीवाना है,
एक
दिल तो पागल है, दिल दीवाना है.
मी आळंदी रोडवरून. दादा, आम्ही तिथंच आहे, इंद्रायणी चौक आहे ना, तिथंच आहे. तुषार दादा, पुणेरी वादळ. दादा, समजलं नाही.
भाऊ बस काय पुणेरी वादळ.
<laughs>
चांगलं.
जय भवानी जय शिवराय.
आम्ही इंद्रायणी चौक मध्ये आहे दादा.
इंद्रायणी चौक नाही ग, इंद्रायणी नगर. नगर. तू राहू नको माझ्या घरात, जा घरात.
तुषार पैलवान, हा गाण्या पैलवान, बरोबर आहे दादा.
हे
<laughs>
Local communities
हुशार अभ्यास मुलगा.
to promote.
ते नंतर कर गाणं.
यही रुलाता है, दिल तो पागल है, दिल दीवाना
हम्म.
गाण्याला काय होतंय अभ्यास करत.
है.
त्याला रडू यायला लागलंय अभ्यास करताना.
हंसाता है यही, यही रुलाता है.
तुषार या सातारला. दादा, आम्ही सातार मधले, म्हसवड माहित असेल ना, तिथलेच आहे आम्ही. पुण्यामध्ये राहिलाय, सातार आमचं गाव आहे म्हसवड.
सातारा नाही का, सातारा. तू गावाची का वाट लावून टाकते चांगल्या?
हा, तेच ते. हम्म.
एज्युकेशनल.
हो, नक्की येईल दादा. सातारमध्ये कुठे?
अख्खं सातारच आपले, सगळे आपलीच माणसं.
राईट.
ला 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 ला.
फोन आला बघ.
ढूंढ लेते हैं रस्ते मगर खो जाते हैं. दिल तो पागल है, दिल तो चुतिया है.
ए, काय म्हणतो?
काय नाही, नाही, दिल बहुत मस्त है.
ठीक आहे. मग आहे ना, बरं.
है ना?
होय.
धन्यवाद, धन्यवाद,
चांगला.
धन्यवाद.
चांगला आहे बाबू.
धन्यवाद. बाबूची आहे तोतला सेठ.
तो तोतला शेट म्हणला असं म्हणशील का तसं?
तोतला शेट.
नाही नाही,
आहे का काय तोतला?
तोतला सेठ, मी तोतला सेठ, मी तोतला सेठ, तू आई, म्हणून तुला म्हणतो मी
हा, बघ मार. <laughs>
तू तोतला,
तोतला सेठ.
बघ मग परत मानला तसाच.
तू तो
दिल दीवाना है, दिल पागल
त्याला पोरगी बघन, लग्न कर आपलं त्याच.
तसं तोतला शेट मला म्हण नको.
<laughs> बम से उड़ा दूंगा.
हा.
बमसे उडा दूंगा.
उई, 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 नहीं नहीं.
तसं बोलते का तसं? तशी बोल सोसायच नाही, तुला रडावं लागेल, गाणे म्हणशील, रडशील मग.
माझं म्हणणं दिल तो पागल है, दिल दीवाना है.
पागल.
तोतला सेठ. ए, काय म्हणतेस?
गाणं म्हण.
अभ्यासू मुलगा.
भाऊ, 1,500 रुपयाचा पेन, 1,500.
बाय सर्वांना. वापरतोच.